नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गुड आफ्टरनून. कारण आता वाजलेत अकरा आणि जसं अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले की आठ वाजले तर आणि आंघोळ वगैरे राहिली माझी, तर लगेच मी हा व्हिडिओ येतो तीन तासानंतर बनवते. आंघोळ वगैरे केली, सगळं आवरलं, नितीननी तर भरपूर मदत केली मला, सगळं आवरलंय आणि आता मी फ्रेश झाले. आणि आता मला जे साड्या राहिलेल्या आहेत, म्हणजे एक साडीला फॉल लावायचा राहिला तो आणि ब्लाऊज रेडी केला मी, तो पण दाखवते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण तो ब्लाऊज आहे तो स्पेशल आहे आणि खूप सुंदर झाला आहे, तर तो पण त्याच्यासाठी सेपरेट एक व्हिडिओ बनवते. ज्या ताईंची कमेंट होती त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवते खास. तर त्या ताईंनी कमेंट केली होती की ताई मी भरपूर वर्षापासून ब्लाऊज शिवते आणि माझे ब्लाऊज खूप छान बसतात, फक्त कटोरीला टोक येतो, तर तो टोक नको आहे, त्याच्यासाठी काहीतरी मला सजेशन सांगा. तर त्याच्यामुळे काय होतं, कस्टमर नाराज होतो, काही कस्टमरला टोक नको असतात, तर आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. तर आज मी एवढी बेस्ट आयडिया सांगणार आहे तुम्हाला, आजपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितले नसेल. आणि हा ब्लाऊज मी जे सांगितलेली आयडिया आहे ती यूज केली आणि तुम्ही ब्लाऊज जर शिवला कटोरी ब्लाऊज आणि तो जर तुम्ही घातला तर तुम्ही शंभर टक्के जरी कटोरी ब्लाऊज तुम्ही कधी घालत नसताना तरी पण बोलता की नाही ताई मी कटोरी ब्लाऊज आजपासून घालणार, एवढी सुंदर कटोरी बसते. तर आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. हे बघा, हा ब्लाऊज आहे, मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता, तर हाच ब्लाऊज आणि याला पण मी तसंच केलंय. म्हणजे ज्यांना कटोरी ब्लाऊज घालायचे पण त्यांना टोक नको आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर नीट बघा, जसं आपण प्रिन्स कट आहे ना, प्रिन्स कटला जसा सेप देतो तसं कटोरी आधी तयार करून घ्यायची, फक्त कटोरीचा भाग, आणि त्याच्यावरती आपल्याला दोन लाइनिंग आहेत ना प्रिन्स कट सारख्या. ही जी कटोरी आहे ह्या कटोरीचा पॉइंट आहे, त्या पॉइंटवरून एक शिलाई घ्यायची, ती डायरेक्ट आपल्याला न्यायची प्रिन्स कटच्या आकारासारखी, म्हणजे मुंड्यामध्ये आली पाहिजे, आणि त्याच्याच बाजूला दुसरी लाइनिंग आली पाहिजे, म्हणजे दुसरी शिलाई आली पाहिजे. अशा दोन दाब शिलाई मारायच्या. तर हे बघा, तुम्हाला दिसत असतील आता जवळून दिसल्या ह्या दोन शिलाया, ह्या डायरेक्ट कुठं आणल्यात मी खाली पॉइंट पर्यंत. आणि एवढी सुंदर कटोरी झाली ना, खूप सुंदर बसते ही कटोरी, कारण मी भरपूर जणींचे ब्लाऊज शिवलेत असे आणि खूप सुंदर कटोरी बसते बघा. म्हणजे जशी आपली राऊंडवाली ब्रा असते ती कशी बसते आपल्याला, तसंच तशीच ही कटोरी बसते. एवढी सुंदर कटोरी बसते, तुम्ही एकदा ट्राय करा. म्हणजे तुम्हाला जर मी आता सांगितलंय ते लक्षात आलं नसेल तर तुम्ही कमेंट करा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्यावेळेस मी कटोरी ब्लाऊज स्टिचिंग करीन त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेन की त्या दोन लाइनिंग कशा मारायच्या किंवा कटोरीचा तो पॉईंट येतो तो कसा दाबायचा, आणि कटोरी पण झाला पाहिजे, टोक पण नाही आला पाहिजे. याच्यासाठी ही खूप छान आयडिया आहे आणि मी भरपूर वर्षापासून यूज करते. आणि मागे एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं पण आहे कसं मारायचं ते, पण जर तो तुम्हाला व्हिडिओ सापडला तर तुम्ही बघा, नाही सापडला तर कमेंट करा, त्याच्यावरती परत व्हिडिओ बनवीन. आणि खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर, मला पण आवडते अशी कटोरी. तर खूप सुंदर झालाय ब्लाऊज शिवून.
हे बघा, मी परत दाखवते व्यवस्थित. हे बघा, तर हा पुढचा गळा गोल आहे, मागचा गळा गोल आहे आणि साधा सिंपल ब्लाऊज आहे. साडी आहे ती भरलेली तुम्हाला अगोदर दाखवली, काठापदराची साडी आहे, परत एकदा दाखवते. हे बघा, ही का साडी आहे आणि याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर ज्या ताईंची कमेंट होती त्यांना समजलं असेल मी काय बोलले ते. म्हणजे जसं आपण राऊंड शेपवाली ब्रा घालतो तशा दोन शिलाया मारायच्यात कटोरी ब्लाऊज स्टिचिंग करताना. म्हणजे ज्यावेळेस आपण कटोरी तयार करतो त्यावेळेसच त्या दोन लाइनिंग दाब शिलाई मारायची त्याच्यावर. आणि जर लक्षात येत नसेल तर कमेंट करा, अजून त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेन, टेन्शन घेऊ नका. आणि अशा प्रकारे जर तुम्ही कस्टमरचा ब्लाऊज ब्लाऊज स्टिचिंग करून दिला तर खूप सुंदर बसतो, कस्टमर तुमच्याकडे डबल येणार की ताई असाच माझा ब्लाऊज शिवा. कारण अजून ही आयडिया कोणाला माहिती पण नाही आणि एखाद्याला माहिती असेल तर माहिती नाही, पण ही खूप छान आयडिया आहे, साधी सिंपल, वेळ पण लागत नाही, पटकन ब्लाऊज होतो. जसं आपण नेहमीचा कटोरी ब्लाऊज शिवतो तसंच, फक्त त्या दोन लाइनिंग आहेत म्हणजे दोन दाबशिला आहेत त्या मारायच्या असतात. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा आणि कोणाकोणाला ही आयडिया माहिती आहे त्यांनी पण कमेंट करा. तर हा ब्लाऊज आहे तो छोटा होता, म्हणजे ब्लाऊज पीस छोटा होता, तर याच्यामध्ये मी भरपूर ॲडजस्ट केले. ह्या साईडचा भाग आहे म्हणजे ही बॉर्डर आहे, तर ही बॉर्डर कटिंग करून घेतली आणि ब्लाऊज स्टिचिंग झाल्यानंतर फिटिंग करायच्या अगोदर बाही रेडी झाल्यानंतर म्हणजे बाही लावून घेतल्यानंतर ब्लाऊजला मग ही बॉर्डर आहे ती वरून लावलेली आहे, कारण ही बॉर्डर आहे ना ती आडवी होती, म्हणजे ह्या लाइनिंग आडव्या होत्या आणि बॉर्डर एक साईडला होती. तर अशा वेळेस ज्यावेळेस तुमच्याकडे असं ब्लाऊज येईल त्यावेळेस बॉर्डर कट करून बाजूला घ्यायची. बॉर्डर कट करताना अर्धा इंच कपडा सोडायचा आहे, जो ब्लाऊज पीसचा कपडा येतो म्हणजे इथं फोल्ड करता येतो आपल्याला. आणि ह्या साईडला तर आपला काठाचा कपडा असतो तो काठ तिथं फोल्ड करता येतो. तर हा कपडा आहे तो बाजूला काढून घ्यायचा, म्हणजे काठ आहे तो बाजूला काढून घ्यायचा आणि मग ऍडजस्ट करायचा. अगोदर अस्तर कटिंग करायचं परफेक्ट, नंतर ते ब्लाऊज पीसावर ठेवायचं, म्हणजे ऍडजस्ट करता येतं आपल्याला जसं उभ्या लाइनिंग पाहिजे तसं. तर मी पण तसंच केले आणि कपडा कमी पडला होता, तुम्ही बघू शकता मागच्या साईडला पण सरळ लाइनिंग आल्यात, बाहीला पण सरळ लाइनिंग आल्यात आणि पुढे कटोरीला पण सरळ लाइनिंग आल्यात. आणि साईडचा जो भाग आहे आपल्या कटोरीच्या बाजूचा तर बघा तिथं पण सरळ लाइनिंग आल्यात. पण इथं बघा इथं कपडा कमी पडत होता तर इथं मी जॉईंट दिलाय, हे बघा ह्या साईडला पण दिलाय आणि ह्या साईडला पण जॉईंट दिलाय, बघू शकता तुम्ही. तर असं ऍडजस्ट करता आलं पाहिजे अगोदर. त्याच्यासाठी काय करायचंय, परफेक्ट कटिंग करून घ्यायचं ब्लाऊज. आणि जरी ब्लाऊज बसत नसला, कमी ब्लाऊज पीस असला तर मग काय होतं, आपलं परफेक्ट अस्तर जर कटिंग असलं तर मग आपल्याला ब्लाऊजला जॉईंट देता येतो आणि आपल्याला ऍडजस्ट पण करता येतं. तर असं सांगायचं नाही कस्टमरला की अरे याच्यात ब्लाऊजच होत नाही. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या मैत्रिणी आता त्यांना गरज आहे ह्या व्हिडिओची त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. नवीन जर चॅनलवरती असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.